Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे, तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यासह तालुक्यातील डॉक्टरांकडून पुकारलेला बंदचा निर्णय मागे घेण्यात आलाय. रात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानंतर वैद्यकीय संघटनांनी बंद मागे घेतलाय. त्यामुळे विट्यासह तालुक्यातील वैद्यकीय सेवा सुरळीतपणे सुरू राहणार आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर वृषाली नलवडे यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सौ वृषाली रामचंद्र नलवडे, President, Indian Medical Association Branch Vita. काल आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सूचनेनुसार वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु आज तो बंद आम्ही मागे घेत आहोत. त्याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगते. इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आम्हाला सूचना देण्यात आल्या होत्या की आजच्या वैद्यकीय सेवा बंद ठेवाव्यात. त्याचं कारण असं की होमिओपॅथिक डॉक्टरांना त्यांच्या त्यांच्या औषधांसोबत ॲलोपॅथीची औषधंही प्रिस्क्राईब करण्याची परवानगी देण्यात येणार होती आणि त्याचबरोबर त्यांच्या नावाची नोंदणी इन मेडिकल असोसिएशनमध्ये MBBS डॉक्टरांच्या सोबत करण्यात येणार होती. त्यासाठी त्यांना एक वर्षाचा ब्रिज कोर्स म्हणजे फार्मॅकॉलॉजीचा एक मॉडर्न फार्मॅकॉलॉजीचा एक कोर्स देण्यात येणार होता. परंतु आमचं म्हणणं असं होतं की आम्ही जे 4 ते 5 वर्षामध्ये मेडिकलचे ज्ञान घेतलेले आहे त्याची तुलना एक वर्षाच्या सर्टिफाईड कोर्सशी कशी होऊ शकते? ते लोक रुग्णांना न्याय कसे देऊ शकतील? याच्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ होण्याची भीती निर्माण होत होती. त्याचबरोबर MBBS doctor आणि होमिओपॅथीचे डॉक्टर याच्यामध्ये काहीच फरक राहिला नसता. त्यामुळे आम्ही या निर्णयाला विरोध केलेला होता आणि त्याचा निषेध म्हणून आज दिनांक 11 जुलै रोजी आम्ही सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचे ठरवले होते. परंतु काल मध्यरात्री माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत झालेल्या यशस्वी बैठकीमध्ये आमच्या मागण्यांचा विचार करून त्याच्यावर योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिलेले आहे आणि त्यामुळे इंडियन मेडिकल असोसिएशनने आम्हाला हा बंद मागे घेण्याचे आवाहन केलेले आहे. त्यांच्या आवाहनानुसार आजचा बंद आम्ही मागे घेत आहोत. आज दिवसभरामध्ये सर्व वैद्यकीय सेवा सुरळीत चालू राहतील याची सर्वांनी नोंद घ्यावी. आम्हाला या कामासाठी आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशन विटा ब्रांचचे सर्व मेंबर्स आणि विटा नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.